मेष राशीवाल्यांनो, डिसेंबरचा हा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी काहीतरी खास घेऊन येत आहे. कदाचित आयुष्यात पहिल्यांदाच काही आनंदाची दारं तुमच्यासाठी आपोआप उघडू लागतील. पण हे भाग्य फक्त त्यांनाच मिळणार आहे जे एक छोटासा आणि गुप्त उपाय करतील, कोणालाही न सांगता. तो उपाय कोणता? बस शेवटपर्यंत सोबत राहा. मेष राशी स्वभावाने अग्रेसर, निर्णयक्षम आणि ऊर्जावान असते. तुम्ही ठरवलं की काम पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही, मग परिस्थिती कितीही अवघड का असेना. आणि म्हणूनच येणारा आठवडा तुमच्यावर विशेष कृपादृष्टी टाकणार आहे. या आठवड्यात काही गोष्टी अचानक चांगल्या दिशेने फिरताना दिसतील. अपेक्षित कामांमध्ये वेग येईल. पैशांबाबत थोडी सुधारणा, थांबलेली डील, ऑर्डर, नोकरी किंवा व्यवसायात चांगली बातमी, नात्यातील दुरावा कमी होण्याची शक्यता आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवी संधी स्वतःहून येऊ शकते. पण हे सर्व मिळण्यासाठी एक नियम आहे. उपाय गुपचूप करायचा, कोणी विचारलं तरी सांगायचं नाही. का? कारण नजरेतलं दृष्टी अडथळे अनेकदा चांगल्या गोष्टी थांबवतात. म्हणून हा उपाय फक्त तुम्ही आणि देव. उपाय सांगतोच, पण आधी मेष राशीचे लोक आहेत का इथे? कमेंटमध्ये लिहा, मी मेष राशी, जेणेकरून तुमच्यासाठी खास आशीर्वाद मी पुढच्या व्हिडिओत देऊ शकू. आता उपाय. येत्या आठवड्यात मंगळवार किंवा गुरुवारी सकाळी स्नान करून एक तांदुळाचा दाणा, एक लाल फूल किंवा गुलाबाची पाकळी आणि थोडी साखर एका स्वच्छ लाल कपड्यात ठेवून हनुमानजी किंवा कुठल्याही मंदिरात शांतपणे अर्पण करा. अर्पण करताना मनात फक्त एकच इच्छा मागा, आवाजात नाही, कुणालाही सांगायचं नाही, उपाय चालू आहे असंही नाही. परतताना मंदिरातून एक छोटासा प्रसाद किंवा फूल घेऊन या. घरात शांत जागी ठेवा. हा उपाय नजरदोष, अडथळे आणि अडकलेल्या कामांवर मार्ग मोकळा करतो, विशेषतः मेष राशीसाठी, कारण तुमचा अधिपती मंगळ ऊर्जा आणि विजयाचा ग्रह मानला जातो. फक्त आठवडाभर मन शांत ठेवा, नकारात्मक बोलणे टाळा आणि तुम्हीच बदल अनुभवायला लागाल. कधीकधी भाग्य दारावर उभं असतं, फक्त आपण योग्य वेळी दार उघडलं पाहिजे. जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी उपाय करणार. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या राशीसाठी उपाय पाहायला आवडेल तेही नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया.